नमस्कार मंडळी, मी Prathmesh आणि मी करतो मित्रांनो वर्मी कंपोस्टिंगचा बिझनेस. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक हा प्रश्न पडला असेल की आपण शेण घेतल्यानंतर या बिझनेससाठी किंवा या व्यवसायासाठी जर आपण शेण घेतल्यानंतर त्या शेणाचे बेड किती दिवसांना आपण मारू शकतो. तर मित्रांनो, डिपेंड करते की तुम्ही शेण कसं घेतलेलं आहे. जर ते शेण ऑलरेडी थंड असेल तर तुम्ही डिरेक्टली दोन दिवसामध्ये जे बेड जे आहे ते मारू शकता, म्हणजे एक बॅच तुमची जी आहे ते तयार करू शकता. आणि ते शेण जर खूप जास्त गरम असेल तर त्याच्यावर तुम्हाला पाणी सोडावं लागते, मिथेन गॅस जे आहे ते बाहेर काढावं लागते, म्हणजे त्याच्यावर सातत्याने तुम्हाला पाणी सोडत राहावं लागते आणि ते शेण थंड करावं लागते. आणि त्यातून जी काही स्लरी जाते मित्रांनो ती कलेक्ट करून तुम्ही तुमच्या शेतामध्ये टाकू शकता आणि ती स्लरी पूर्ण बाहेर गेली पाहिजे आणि आपलं शेण जे आहे ते पूर्ण थंड झालं पाहिजे. त्याच्यामध्ये हात टाकून तुम्ही बघू शकता की शेण थंड झालं या गरम आहे. जर मित्रांनो साधारण जरी शेण गरम असेल तर आपल्या गांडुळांना खूप जास्त शेण जे आहे ते हानिकारक असते आणि त्यातले मिथेन गॅसेस जे असतात मित्रांनो आपल्या गांडुळांना ते पण खूप जास्त हानिकारक असतात आणि त्याच्यामुळं गांडूळ जे आहे ते मरतात आणि ते गांडूळ जर मेले तर आपला जास्त फायदा होत नाही मित्रांनो. तर ते शेण जे आहे ते पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये हात टाकून पाहिल्यानंतर मॉइश्चर वगैरे आहे का व्यवस्थित मेंटेन, नंतर तुम्ही त्याच्यावर गांडूळ सोडू शकता आणि तो बेड मारू शकता आणि बेड मारल्यानंतर त्याच्यावर तुम्ही गांडूळ जे आहे ते सोडू शकता.